नमस्कार मंडळी, हिंदू फार कट्टर असतात. आपल्या धर्माबद्दल ते नेहमी एकाच बाजूने विचार करतात, कशावरही डोळे झाकून विश्वास ठेवतात, असा विचार पूर्ण जग करतं. तर तुम्हाला माहीत आहे का की गेल्या 4 वर्षापासून काही देश अक्षरशः पेटले आहेत, तर कुठे धार्मिक मुद्द्यावरून, तर कुठे कट्टरपंथीयांमुळे, तर आता आरक्षणामुळे. पण यात एक गोष्ट मात्र कायम लक्षात ठेवावी लागते की या सगळ्यात एकही देश हिंदूंचा नाही. सध्या बांगलादेशबद्दलच्या अनेक बातम्या समोर येत आहे. या देशात पेटलेल्या आरक्षणाच्या आंदोलनाने खूप हिंस्र वळण घेतलंय. तरी हे का झालं, या मागचं नेमकं कारण काय, कोणाचं किती नुकसान झालं हे सांगण्यात मला काहीच रस नाही. नेटवर अनेक प्रकारचे कंटेंट आहेत, फोटोज, व्हिडिओ तिकडे तुम्हाला अवेलेबल आहेत, तिकडे जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकता. पण इथे आज मी तुमच्यासाठी अशा विषयावर बोलायला आलोय जे बघून माझ्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलं, माझ्या तळपायाची आग मस्तकात गेली. तो विषय होता हिंदूंचा. गेल्या 2 दिवसांपासून जे काही समोर येतंय ते मनाला हादरून टाकणार आहे. बांगलादेशाचा रहिवासी असलेला हिंदू गायक आनंद याचं घर एका जमावाने मिळून पूर्ण बेचिराग करून टाकलंय. त्याचं हे घर 140 वर्ष जुनं असल्याचं सांगितलं जातंय. पिढ्यानपिढ्या तो इथेच राहत होता, पण आता ते फक्त खंडर झालंय. आणि परवा झालेल्या या हल्ल्यात यांच्या घरातील शेकडो वाद्य एखाद्या पालापाचोळ्यासारखे जाळण्यात आले. ही एकच नाही तर अशा अनेक असंख्य घटना बांगलादेशामध्ये घडतायत. आणि हे सगळं होत असताना बांगलादेशाच्या पंतप्रधान शेख हसीना यांना रातोरात त्यांचा देश सोडून रवाना व्हावं लागलं. अहो, जगात 57 देश आहेत जिथे शेख हसीना यांच्या धर्मियांचे राज्य आहे, पण तरीही त्यांनी सुरक्षित ठिकाण निवडलं ते म्हणजे बहुसंख्य हिंदूंचा देश आपला भारत. असं सांगितलं जातंय, जोपर्यंत हसीना या बांगलादेशात होत्या तोपर्यंत हिंदूंना सुरक्षा देण्यासाठी त्या काही प्रमाणात पाऊल उचलतही होत्या. मात्र त्यांना देश सोडावा लागल्यावर या देशातील लाखो हिंदूंचे हालाहाल होत आहे. त्यांना आपले सर्वस्व सोडून जीव वाचवण्यासाठी पळावं लागतंय. आणि या सगळ्यात एका घटनेबद्दल ऐकून तर थरकाप उडाला. बांगलादेशात असलेल्या हिंदू मंदिरातील भगवान जगन्नाथ, सुभद्रा आणि बलभद्र यांच्या मूर्त्या तोडून फेकल्या आहेत. हे खरोखरच वेदना देणारं आहे. पण आपल्या मुद्द्याच्या आडून एखाद्या धर्माला टार्गेट करायचं आणि धर्माच्या नावाखाली देशाला पणाला लावायचं काम कधीही हिंदूंनी केलं नाही. पण यातून एक लक्षात येतं की एखाद्या देशात हिंदू जेव्हा अल्पसंख्याक होतो तेव्हा हे कट्टरपंथी हिंदूंचं उरलेलं सुरलेलं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न करतात. अहो, देशाच्या एकूण लोकसंख्येत फक्त 8% हिंदू आणि उरलेले 92% लोक आज एकत्र येऊन जनावरासारखे त्यांचे लचके तोडतायत. मंदिरांना तोडलं जात आहे, हिंदूंची घरे जाळून खाक केली जात आहे, त्यांची दुकाने लुटली जात आहेत, त्यांचं घर मालमत्ता सगळं सोडून त्यांना अक्षरशः पळावं लागतंय. 1947 साली झालेल्या फाळणीच्या परिस्थितीसारखेच आताही घडू लागलंय. हे फक्त एक कट्टर मानसिकतेतून होतंय. ही मानसिकता म्हणजे तो हिंदू आहे, त्याचा एकच देश आहे, तो काहीच करू शकणार नाही. तर आपण टीव्हीवर नेहमी बघत आणि ऐकत असतो की हे सगळे जिहादी करतायत. तर कोण आहेत हे जिहादी? यांनी तालिबानी होऊन अफगाणिस्तान लुटलं, पॅलेस्टिनी होऊन जग आणि आता बांगलादेश लुटतायत. आणि हे त्यांच्या विद्रोही विचारांमधून पूर्ण विश्वात फक्त आणि फक्त अशांती पसरवत आहेत. मग जिहादी म्हणजे कोणी व्यक्ती नाही, तर तो एक विचार आहे आणि या विचारामुळे सगळं जग त्रासून गेलंय. अर्थात हा विचार फक्त एकाच धर्माचा दिसतोय, हा भाग वेगळा असो. बांगलादेशात रहिवासी असलेले हिंदू त्यांच्यावर होत असलेल्या अत्याचारांबद्दल सोशल मीडियावर माहिती देत आहेत. लोकांनी स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला घरात कोंडून ठेवलंय आणि हे बांगलादेशामधील जिहादी त्यांच्या घराचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत आहेत. यावरून कळतं की त्यांना असं बनवण्यात आलंय की सांगण्यात आलंय, माणुसकी हा धर्म नाही, धर्मासाठी माणुसकी सोडावी लागली तरी चालेल, अशी शिकवण मिळाल्यामुळे चौताळल्यासारखे फक्त हिंदूंना टार्गेट करत सुटले आहेत. आणि हे सगळं बघून काय खंत वाटते माहितीये का? यावर कोणतेही राजकीय पक्ष हिंदूंची बाजू घेऊन भाष्य करत नाही. एक दोन लोक या विषयावर बोलणारे असतीलही, पण सगळ्यांनी एकजूट होऊन या विषयावर आवाज उठवला नाही. सगळ्यांना फक्त आपली राजकीय पोळी भाजून खायची आहे. ज्याला बघावं तो फक्त आपली वोट बँक सांभाळण्याच्या मागे लागलाय. लाखो वर्ष युगायुगाची परंपरा असलेला माझा धर्म जेव्हा अशा गोष्टीमुळे जगात टार्गेट होतो ना, तेव्हा एक भारतीय सनातनी हिंदू होऊन माझं काम आहे की मी या गोष्टीवर आवाज उठवावा आणि हो, ते मी करतोय. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, पण देवाला प्रार्थना करूया की असा विषय घेऊन कधीच नाही, कारण मला हिंदूंचा त्रास नाही तर आपला गौरवशाली इतिहास वाचायला आवडतो. धन्यवाद.